कारण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, आजच्या परिस्थितीत लोकांना शिस्त लावणारा माणूस म्हणून मोदींना प्रचिती आहे. काँग्रेसचं आम्ही लहानपणापासून बघतोय, त्यात परिवर्तन हे संसारचा नियम आहे आणि परिवर्तन मोदी आजची गरज आहे. आणि आपण ज्या देशात राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे आणि मोदींनी कोणत्याच जाती धर्माला कवा नाव ठेवलं नाही, तो फक्त भारतीय आणि हिंदूचं नाव घेतो आहे. हे गर्वाची गोष्ट आहे की एवढ्या वर्षानंतर भारतात श्रीरामांचं मंदिर झालं, हिंदुस्थानात हिंदूंचं एक राम मंदिर झालं, हे चांगल्या अभिमानाची गोष्ट आहे. सध्या तर सगळे पक्ष विखुरलेले आहेत, नेते पण विखुरलेले आहेत. आता होल अँड सोल मोदी आहेत, मोदीच राहणार.
तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.